छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे हिंगोली लोकसभेचे नागेश पाटील आष्टीकर दीड लाख मताधिक्यांनी विजय झालेले आहेत. त्यानिमित्ताने शिरड शहापूर येथे जल्लोषात त्यांची मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जितके बी उमेदवार आलेले आहेत त्यांचे हार्दिक त्यांना आमच्याकडून शुभेच्छा शिरड शहापूरवासियाकडे.
सर्वप्रथम मी अ, हिंगोली लोकसभेचे जे अ, नवनिर्वाचित अ, खासदार आहेत नागेश पाटील आष्टीकर यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप अ, बळ देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हा हा विजय हा अ, नागेश पाटील आष्टीकर किंवा एकट्या महाविकास आघाडीचा नसून सर्व शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य दीनदलित लोकांचा विजय आहे. आणि हा विजय अ, एक सत्ताधारी विरुद्ध अ, एक सर्वसामान्य शेतकरी असा विजय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि महाराष्ट्राने एकमेव दाखवून दिला आहे या नि- इलेक्शनमधून की उद्धवसाहेब ठाकरे हे किती प्रामाणिक आणि किती अ, शेतकऱ्यासाठी तळमळ असलेला नेता आहे हे दाखवून दिलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, दीनदलित लोकांनी सर्वांनी जातीवादी जातीवादी लोकांना दूर ठेवून या अखंड महारा महाराष्ट्रामध्ये सर्व जाती समभावाच्या विचाराला प्राधान्य दिलं आहे. आणि या इलेक्शनमध्ये मेन असं आहे की जनतेनं दाखवून दिलंय की बाप तो बाप रहेगा.
सर्व अ, हिंगोली वासियांना माझा जय महाराज. आजचा हा विजय हा ऐतिहासिक विजय झालेला आहे. हा विजय म्हणजे आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा, अहो ज्या माणसाचा तुम्ही पक्ष फोडता, ज्या माणसाचा तुम्ही ई डी लावता, सी बी आय लावता, आज ज्या माणसानं कोरोना काळामध्ये सगळ्यात बेस्ट काम केलं त्याची जी नोंद तुम्ही अख्ख्या जगानं घेतली, त्या माणसाचा तुम्ही पक्ष फोडता आणि त्याच्यावर अत्याचार करता. त्याच्यानंतरही <clears throat> जे लोकांचं प्रेम भेटलं उद्धव साहेबांना, जे लोकांचा आशीर्वाद भेटला, त्यांनी जे काम केलं त्या कामाच्या पावतीवर आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मशाल ही पेटली आणि महाराष्ट्रामध्ये अख्ख्या भाजपचा सुपडा साफ झाला. यांची नीती ही दुष्ट नीती आहे. तुम्हाला आज मी सांगतो मित्रांनो, भाजप हा महाराष्ट्राचा शत्रू आहे आणि गुजरातचा मित्र आहे. अहो आज तर सगळ्या कंपन्या गुजरा महाराष्ट्राच्या गुजरातमध्ये चालल्या, आपले मुलं काम कुठं करणार आहे? एकही कंपनी आपल्याकडे राहिली नाही. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी विचार करावा. खताला दोनशे रुपये भाव वाढले, पेट्रोलला भाव वाढले, डिझेलला भाव वाढले. अहो तुम्ही काय करा, भाजपच्या कार्यकर्त्याला विचारा, तुझ्या मायला बापाला एखादी स्कीम तू काय भाजपनं दिली का? अहो कोणच दिलं नाही. हे उगी आपल्याला काहीतरी याच्याकडे मुद्दे नाहीत, काहीतरी हिंदू मुस्लिम यांच्याकडे एवढेच मुद्दे, या मुद्द्यावर इलेक्शन लढता येत नाही या जनतेने दाखवून दिलं. आणि त्यामुळे आमचा फार मोठा विजय आपल्या सर्वांच्या महाविकास आघाडीच्या सहकार्यानं मोठा विजय झाला आहे. त्याबद्दल सर्व हिंगोलीवासियांचं व शिरड शहापूरवासियांच्या तर्फे मी सर्व महाविकास आघाडीच्या व इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मी हार्दिक अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.